जसजशी मतदान प्रक्रिया जवळ येत आहे तशी प्रचाराची गती वाढत चालली आहे. निवडणूक जवळ येत आहे, त्यामुळे सर्वच उमेदवारांनी प्रभागावर फिरण्याचा जोर वाढविला आहे. सावंतवाडी नगरपालिका प्रभाग क्रमांक पाचचे अपक्ष उमेदवार गुरुप्रसाद उर्फ बबलू प्रभाकर मिशाळ यांची प्रचारात मोठी आघाडी मिळाल्याचं चित्र आहे. प्रभाग क्रमांक पाच मधून महिला वर्ग, तरुण हे मिशाळ यांच्या प्रचारासाठी अहोरात्र मेहनत घेत आहेत. गेली अनेक वर्षे सामाजिक कार्य करणारे बबलू मिशाळ यावेळी निवडून येणारच असा विश्वास व्यक्त केला जात आहे. यावेळी बबलू मिशाळ यांनी माध्यमांना आपली प्रतिक्रिया दिली आहे.
माझं नाव गुरुप्रसाद उर्फ बबलू प्रभाकर मिशाळ. मी प्रभाग पाच ब मधून उभा आहे. अ, लोकांच्या अ, इच्छेनुसार मी अपक्ष उभा आहे. तसाच लोकांचा मला पूर्ण पाठिंबा आहे आणि मला नक नक्कीच विजय मिळेल हे मी खात्री आहे, हे मी सांगतो.
मी गुरुप्रसाद मिशाळ त्यांची पत्नी. अ, जेव्हापासून नगर परिषदेची न निवडणुका लागलेल्या आहेत तेव्हापासून आमच्या घरात नुसती चर्चा आहे की बबलूची नेहमीच चर्चा असते की मला नगरसेवक या पदासाठी उभं राहायचं आहे. काही कारणास्तव आम्हाला अ, पक्षामधून अ, उमेदवारी मिळाली नाही, तरी पण त्यातून खचून न जाता, नाराज न होता अ, माझ्या अ, मिस्टरांनी अपक्ष उमेदवार म्हणून अ, त्याच अ, एकदम अ, दिमाखाने ते अ, अपक्ष उमेदवारी भरलेली आहे, याचा मला खूप अभिमान आहे. त्यानंतर लोक ह्या उमेदवारीमध्ये माझ्या जे लोकांचा पाठिंबा तुम्ही बघताय, त्या लोकांच्या पाठिंब्यातूनच की या हे बहुमताने हे निवडून येतील याची मला नक्कीच अ, अ, खात्री आहे. त्याचप्रमाणे सगळे आमच्या जे प्रभागातील मतदार आहेत त्यांचं एवढंच आहे की आमच्या समस्या, आमच्या अडचणी किंवा आमच्या अ, ज्या काही अ, प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी एक आपला हक्काचा माणूस कोण असू शकतो तर तो बबलू. म्हणून त्याच त्यांच्या त्याच त्यांच्या पाठिंब्यातूनच आणि तिथूनच आम्ही ही अ- अपक्ष उमेदवारी भरलेली आहे आणि नक्कीच त्या सगळ्या लोकांच्या पाठिंब्यातून अ, माझ्या मिस्टरांना बहुमत मिळणारच, एवढी मला पूर्ण खात्री आहे. आणि
बबलू उर्फ गुरुप्रसाद प्रभाकर मिशाळ प्रभाग पाच मधून पाच ब मधून आपली उमेदवारी त्यांनी भरलेली आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या इच्छेने आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी त्याला उभं केलेलं आहे. आपल्याला प्रचाराच्या या चार दिवसात भरघोस पाठिंबा लोकांचा, लोकांचे आशीर्वाद, लोकांचा सपोर्ट मिळतोय. आम्ही खात्रीपूर्वक सांगतो की आमची ही सीट नक्की निवडून येणार आणि बबलू यावेळी आमचा हक्काचा नगरसेवक बनणार.